अरे थांब सुकाळीच्या थांब,
धर त्याला, धर रंगीव.
अरे थांब थांब, धर त्याला, धर.
अरे धर रंगीव, रंगीव. अरे धर त्याला रंगीव.
अरे थांब थांब धर. रंगीव रंगीव, चांगला रंगीव. आम्हाला ताणतो आधीच पोटानं पळाय ना.
आईच्या गावात बुरट्यानं रंगवाय राहिलं, उचलून ना पडताय मला.
ए बाबा नाही,
काय रे भाड्यानं उकरण्याची वाट लावली सा, पळा इथनं.
बाबा नाही, ए बाबा नाही, ऐक, ऐक, ए. भावानू विसले आलाय, त्याला चांगलाच रंगूया.
बर बर, चांगलाच रंग येता बुरट्याला घ्या. ए थांबा, आले का बघतो. बुरट्या कशाला ढकललंस? हैच्या गावात ही पोरं मला रंगवायला तर थांबलेलं नाहीत ना का? <laughs> नसतील त्याच्या आईला, पण रंगीवला तर एका आयडियाच करतो.
बापू, आ बापू.
आलीस मी.
अरे म्हाताऱ्या मुखाकडे घेतोयस, इकडे बघ मी आहे विसले.
अरे फुकणीच्या कशा, मला वाटलं माझं मॉडेल आले म्हणून मी बाहेर आलो, सगळा मूड ऑफ केला असतो.
आईला अवघड आहे. बरं बापू, त्या भिताडाजवळ तुमचं पैसे पडले ते काय?
हा. होय, माझं पडली ते, माझंच पडली ते. थांब जातो.
पायाचा आवाज येतोय बर का, आला की रंगवायचा. रंगवा रंगवा, चांगला रंगवा, ए चांगला रंगवा.
अरे विसल्या नव्ह.
ए विसले तिकडे आहे. चला धरा त्याला. ए थांब थांब उरट्या.
तुमच्या आईला तुमच्या फुकणीच्या पैसे पडले सगळे आणि मला रंगीला तुम्हाला धावतो बघा, तुमच्या अंगावर कचरा ठेवत नाही.
ए धर धर त्याला, ए धर.
वाचलो आता, दरवाजा लावलाय, आता कोण आत येत नाही. आहार वागा कडी तर लावायची. हा बरोबर. अरे रंगवा रे, तुमचं पप्पा आलं. हा, हा. अरे कुठं आहे ती?
अरे गेला त्यो.
अरे धर,
अरे धर त्याला, धर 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 त्याला, धर धर. अरे विसल्या कुठे गेला?
अरे मी इकडे आलो नाही, इकडे विसल्या याच बोळात नालता राहू का?
अरे होय तर ह्याच बोळात नालता.
अरे पण गेला कुठं?
अय चला हुडकूया कुठे गेलंय बुरट.
चला चला. हा, याला पाणी कुठलं पडायला लागलंय रे?
अरे विसल्यावर मुतलंय ती बिऊ.
ए उतर खाली, दांडगा शिकराव चढलायस की. अरे रंगवा रे, वर रंगवा, ए, रंगवा.
बुरट्यानं एवढा रंग नाही मला. बरं चला आता वैब्या होती का बघूया, त्याला रंगूया. चला
बरोबर चला चला.
अरे वैब्या झोपले तिथं, चला रंगूया. माकडा कशाला वरडतोयस, पळून चाल की तो. हळूच जायचं, मी रंग ओढतो आणि तुम्ही सगळ्यांनी वैब्याला कलर लावा.
बरोबर चला चला.
रंगवा. अरे वैब्या कुठे गेलं?
आपण गावात नसतो कोणाच्या बापाला.
अरे रंगवा वैब्या भारी नाही तर दरवाजा तोडून आत येईन बघ.
काय रे भाड्या, माझ्या नवऱ्याला कलर लावायला आत तरी नुसतं तंगडच तुटते तुमचं.
वहिनी मी नाही यो म्हणला, यो यो.
मी कुठं म्हणलो, योच म्हणलाय.
हा नुसतं लावून तर बघा कलर, नाही तुम्हाला ताणून मारला तर बघा. चला तिकडं.
चला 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 तुझ्या तर
ऐ! निघायचं, चला आत. चला.
येतो बी तू असले.
तुझ्या तर
चला चला चला.
हे बरं चला दुसऱ्या कोणाला तरी रंगूया.
चला. बायको, अगं बँकेतनं पैसे काढून आणायचं ती, आत्ता काय जायत नाही, नाहीतर पोरं रंगवतील मला.
ते काय नाही, आत्ता जायचं, घरातला बाजार संपलाय सगळा.
अगं पोरं बाहेर आहेत, तीन रंगवलं तर काय करायचं?
थांबा सांगते तसं करा.
काय? हा एक नंबर आयडिया, तसंच करतो.
हा येतो येतो लवकर येतो. हा हा
कुठं जाणार आहे? सोडू काय तुम्हाला?
सोडा ना तात्या.
अजून धरलेच कुठं सोडायला? म्हणजे कुठं जाणार आहे काय? तुम्हाला सोडतो.
बसू का?
हा बसा बसा.
मागे बस.
हा मागे बसा मागे बसा.
हा आपलं सॉरी सॉरी. चला.
उलट कुठं तिकडनं बसा की.
चला चला तात्या.
हा.
ए, तात्या थांबा थांबा थांबा, शंभर रुपये द्या नाही तर रंगवणार बघा.
अरे पैसे नाहीत माझ्याकडे.
तसलं काय चालणार नाही, शंभर रुपये काढा नाही तर खरंच रंगवीन.
हो तुमच्याकडे असलं तर द्यावं शंभर रुपये.
फुगा
सॉरी सॉरी रंगवायसाठी आणला तर फेकून मार काय मार.
मावशी आमच्याकडे मी फुगायचं बघा, फेकून मारली बघा.
सॉरी सॉरी नाही मारते.
हा शंभर रुपये द्या.
हा देते देते मी देते थांबा. ठीक आहे शंभर रुपये बाळानं जाऊ आता.
जमलं बाबा. तात्या मावशी कोण आहे त्या?
मॉडेल आहे मॉडेल.
आ
अय भावानो, ही घ्या जिलेबी, मला मुलगी झाली.
हो घ्या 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 सगळे.
ही बाळा मला पण दे. हा लई दिवस झाले जिलेबी खाल्ली नव्हती मी. काय रे बाळा?
मावशी आणि वाज जिलेबी देऊ काय तुम्हाला?
हा दे की.
अरे धरा याला. प्या तुझ्या तर आता. रंगवा रंगवा.
सॉरी भावानो, थांबा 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 भावानो, साडी काढतो मग रंगवा.
काढ साडी.
काढतो थांबा थांबा काढतो भावानो, दोन मिनिटं दोन मिनिटं भावानो, नाहीतर बायको लय मारल साडी भरली माझी. एकच मिनिट भावानो, रंगवा आता.
अरे कुठं आहे? अरे धरा वैद्या थांब. थांब वैद्या.
अगं भवाने, आत कुठे शिरत्यास?
अगं भावा नवा नवरा आहे मी तुझा.
अहो तुम्ही आहे आणि साडी कुठे तुमची?
अगं साडी त्या बुरट्याने काढून घेतल्या, गावलो तुम्ही त्यासने रंगीवला असता कस तर पळून आली.
अरे देवा.
ये ये घरात ये.
ए जाऊ दे ते वैब्याला, खालच्या गल्लीतल्या मोन्याला रंगूया. चला चला चला.
ए मोन्या एकीकडं. ए नाही बाबा, मला माहित आहे रंगवणार आहेसा. अरे नाही रंगवत, एकटाच आहे मी की. बुरट्या कळतंय मला सगळे. अरे रंगाव पप्पा मला बोरानी रंगवले.
रंगवा चांगला.
अरे कोण आहे देव? अरे कोण आहे बाळा? तुला कोणी रंगवला? त्या माकडा रंगवला काय?
अहो पप्पा मी तुमचं पोरगा आहे.
तू आहेस बाळा? Sorry sorry.
काका मी एकट्यान नाही, आम्ही सगळ्यांनी मिळून रंगवला याला.
<laughs> बाळा एवढा मेलायस का? Rangpanchami आहे म्हणलं तेवढं चालायचं.
चालायचं मी काका. हॅपी होली.
बसली का काना खाली?
मोन्या चल Rangpanchami खेळायला.
ए मला नाही यायचं.
हे जा की बाळा, आपलीच पोर आहे ती, जा खेळ जा, जा बाळा. तू जरा इकडे ये रे, माझं काम आहे जरा.
हा काका.
चला तिकडे.
बहुतेक Rangpanchami खेळायला कलर देते तुझं पप्पा.
मला वाटतंय पिचकारी पण देतंय आपल्याला.
सकाळच्या माझी बायको गेल्या गावाला आणि पोराला माझ्या बरोबर ठेवला, आता त्याचे कपडे कोण धुयाची? तुझ्या तर.
लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे?
काय खाल्लंस रे?
अरे या मोहनाच्या पप्पानं जिलबी खाय दिली होती, लय भारी होती जिलेबी. जा तुला पण बोलवलंय.
ए चला रे चला.
ए एका एकानं जावा म्हणजे त्यासनी चाराय बरं पडतंय.
थांबा मी जातो.
लवकर ये.
काका काका
बाळा या
चारताय ना का जिलेबी?
चारतोय माझ्या राजाला जिलेबी. जिलेबी पाहिजे तुला.
ए थांब मी जाणार आहे.
अरे मला पाहिजे जिलेबी.
ए तिथं उभा राहा.
ए सरळ वर करा.
मला तर त्या पप्पानं गुलाबजाम खायला घातलं.
अरे वा, अरे बाबा पॅन्ट कशाने बोलली झाली?
ती गुलाबजाम खाता खाता पाक सांडलाय.
बघा गुलाबजामचा पाक सांडच तर गुलाबजाम खायला घातली ती. मी जातो आता.
ए भावा थांब, मला गुलाबजाम लय आवडतं.
बरोबर जा जा, मला बी ठेव.
हो हो. काका दे की गुलाबजाम खायला.
ये की बाळा तुला आत गुलाबजामुन देतो खायला. पाकातलं पाहिजे का बिगर पाकातलं तुला गुलाबजामुन पाहिजे?
पाकातलं दे की.
पाकात तुझ्या
आईला खिडकीतनं बघतो किती गुलाबजाम खातोय, नाहीतर सगळे गुलाबजाम सपूर गुलिया.
हा माझ्या पोराला घेतो माझ्या पोराला.
ओय vishlya, किती गुलाबजाम खाल्ली रे त्यानं?
बाबा नुसती गुलाबजाम नाही, रसगुल्ला पण आहे. जा जा.
अगं अरे नका जावा, त्याचं बाल लय मारतय, काय खाया देत आहे.
आओ
मला रंगवू नका. अगं तू आहेस वी.
अहो चला लवकर, माझ्या माहेरची माणसं वाट बघत थांबले असतील तिकडं.
अगं मला भ्या वाटतंय या.
कशाला घाबरताय, मी हाय की, चला.
अगं तू आहेस पण नवीन कपडे आहे ती, त्या बुरट्याने मला रंगवलं म्हणजे अवघड होईल.
हा कसं रंगवतेली, एक एकाला पिरगळून मारीन मी. चला.
हा बरोबर चल माग आहे तुझ्या.
चला. हा चला.
तू भिऊ नको म्हणजे झालंय.
नाही नाही मी कशाला भीत्या, चला.
हाय माग ना तुझ्या.
हा या.
आलाय बघा वायब्या, रागवा त्याला.
अरे देवा.
शेट, आईला भुरट गेलं घरात पळून. चला रे.
बायको आता कोण रंगविल का आपल्याला?
नाही नाही कोणच रंगवणार नाही. भारी डोकं आहे बरं का तुमचं.
मग काय तर चल.
आता रंगीव की बुरट्या.
जा जा बुरट्या.
आईला वैब्याला रंगवायची लई इच्छा होती, पण बुरट रेनकोट घालून आलं नव्हता.
बरं ठीक आहे, जाऊ दे, पुढच्या वर्षी बघू.
पोरा, अरे तुझं दाजी आणि तायडे अजून कसे काय आले नाहीत रे?
इतिली रस्त्यात ट्रॅफिक असेल.
अगं मला कोणी सुद्धा कलर लावू शकत नाही, दाराला आतनं कडी लावून बसली घरात.
बाळा, दाराला आतनं कडी लावलीस, गच्चीवल्या दाराला कोण कडी लावणार? रंगवार.
ए, थांबा भावानू, अरे आयटमला भेटायला जायचं आहे, कलर लावू नका, पाया पडतो तुमच्या.
बरं ठीक आहे, पाचशे रुपये दे.
पाचशे रुपये थांबा, आतनं घेऊन आलो.
<laughs> पाचशे चोरी झाली.
कोण हाय सर भुरट्यानो, माझ्या नातवाला रंग माला आलाय.
अ, ब- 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 आजोबा, सॉरी सॉरी सॉरी. ए चला चला चला. आजोबा, तुमचं सगळं खरं आहे, पण एक गोष्ट तुमची चुकली बघा.
काय काय?
जीन्स पॅन्ट काढायचं विसरलं. अरे रंगवार याला. चल बाहेर, चल बाहेर.
अरे बाहेर जरा बायको मारायला.
सासरी बुवा, आतंकवादी नव, जावाय मी तुमचा.
अहो, कसला घाबरलो मी, आणि असा का अवतार करून आलायसा?
अहो आज Rangpanchami आहे, गावातली पोरं रंगवतील म्हणून असं रेनकोट बिनकोट घालून आलो या.
हा असा आहे यात.
बरं बरं आलो, रेनकोट काढून येतो.
हा ये ग तायडे.
तुमच्या आईला तुमच्या कपडे फाटच तर रंगवला मला. आईच्या गावात माकडाने अंगावर कपडे ठेवले माझ्या.
ए भिकाऱ्या, हो तिकडे.
ए, भिकार नाव मी.
लाद घालीन, सुट्ट पैसे ना उदे.
अरे भिकार नाव दाजी आहे मी तुझा दाजी.
अरे माकडा, माझा दाजी देखना आणि गोरा पान आहे, काय हो तिकडे.
अरे मी तुझा दाजी आहे, तुझ्या ताडीला बाहेर बोली बनेल बोली बाहेर.
तायडे बाहेर ये ग.
आता ग बया, ही भांडार कोण आलंय?
ए, वांडार नव, तुझा नवरा आहे मी.
ए गबस, काय तर सांगू नको माकडा.
अगं
दाजी तुम्ही?
अरे देवा, हे कोणी केलं असं?
गावातली पोर आली तिथं रंगवायला, कपडे फाटोस तर रंगवलाय माकडानी.
अरे देवा, असू द्या असू द्या, चला घरात आंघोळ बिंघोळ करा आणि दुसरी कपडे घाला. चला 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 या.
चल आलो.
अय वैब्या, आता असा बी तसा बी रंगलायस, चल आमच्या बरोबर Rangpanchami खेळाय.
जाऊ माकडानू, मी येत नाही तुमच्यावर खेळायला.
अरे चल.
बर ठीक आहे. ए मेहुण्या, तुझा एखादा ड्रेस दे मला घालायला, मित्रांच्या बरोबर Rangpanchami खेळायला जाणार आहे.
बरं बरं हा.
आलो तर दोन मिनिटात. I, I, माकडानू, परत जर मला असं कपडे फाटोस तर रंगवलं तर बघा धावतोच तुम्हाला.
असू दे, असे जा, लय तंग करूस आम्हाला.
पाचशे रुपये घेणार आहे कुर्ती तुमच्या.
हा देतो तुला, घे घे घे, देतो तुला.
ए vishlya, ती पिंकी कोणी होती बघ तुला.
भावानू दोन मिनिटात आलो.
बर बर,
अय, तुमचं काय काम आहे?
येतं गेला काय पण.
बरं चला बाबा.
चला, आपल्याला काय मजा बघायची नसते.
मला कलर लावायला येतो म्हणाला होतास आणि मित्रांसोबत खेळत बसलायस होय?
मग आलोय की आता, इकडे कर तोंड लावतो.
मी नाही करणार खाली तोंड, तुझं तू लाव कसं पण.
अग एक काम करा, मला उचला. उचला असं. हा बघ, घ्या खाली.
अरे या गालाला कोण लावणार?
ए, वर वर उचला. ए
भावा लाव की अजून कलर.
अरे खाली घ्या, तिचा बा मारायला काय मला. भावाने पिंकीच्या बाण लय मारलंय मला. काय बी करून त्याचा बदला घ्यायला पाहिजे आपल्याला.
आपल्याला मारला तुला आणि आम्ही कशाला बदला घेऊ? चला रे.
अय अय भाऊ ऐक की, तुम्हाला सगळ्यांनी शंभर शंभर रुपये देतो की मी.
कातड काढू येते पिंकीच्या बाजू, शंभर दिले आम्ही का बसतो. चला रे.
ए सहा आली ती, ह्या टायमाला पिंकीचा बार रानात जातो, तिथं जाऊन वाटत कोणलं त्याला.
चलो.
हॅलो हौसाबाई.
हा बोला की.
बागेतल्या चिचाच्या झाडाखाली या, पाच मिनिटात आलो तिथं.
बरं बरं, आलेच पाच मिनिटात.
भावानू, तो बघा पिंकीचा बा निघालाय. मी हळूच जातो मागणं आणि त्याचं तोंड धरतो आणि तुम्ही सगळ्यांनी चादर त्याच्या अंगावर टाका आणि फुलतोया त्याला.
चालते चालते, जा पुढे तू.
ए चला. ए धर धर धर.
ए बस बस, पिंकीचा बाप मरल.
हा vishlya तू माकडानं मला मारत आहे तुमच्या.
हा अहो हौसाबाई, सॉरी बरं का, जरा उशीर झाला याला. अहो चिड नका, इकडे या.
नमस्कार मित्रांनो, मी विशाल ठोंबरे.
नमस्कार मित्रांनो, मी वैभव ठोंबरे.
मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा
आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला ते, आणि तुमच्या मित्रांसोबत आणि फॅमिलीसोबत व्हॉट्सअप आणि फेसबुकवरती शेअर करा.
व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका.